भारतीय जनता पक्षाचे आमदार गोपीचंद पडळकर हे किती वाह्यात आहेत हे महाराष्ट्रात सगळ्यांना माहिती आहे. ते कधी शरद पवारांविरुद्ध बोलतात, कधी जयंत पाटलांविरुद्ध बोलतात, कधी विरोधकांबद्दल बोलतात आणि त्यांची भाषा अत्यंत असभ्य असते, अर्वाच्य असते. या गोपीचंद पडळकरांनी हा नवा किस्सा घडवलेला आहे. पडळकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जयंत पाटील यांच्या विरोधात अत्यंत असभ्य भाषा जाहीरपणे वापरली सांगलीमध्ये. नुसती जयंत पाटील यांच्या विरोधात अशी भाषा वापरून ते थांबले नाहीत, तर जयंत पाटील यांचे वडील राजाराम बापू पाटील आणि आई यांच्या विरोधातही त्यांनी अत्यंत अश्लील अशी शेरेबाजी केली. खरं तर अशा शेरेबाजीला सार्वजनिक जीवनात अजिबात स्थान मिळायला नको. काही काळापूर्वी ते मिळत नव्हतं, पण टेलिव्हिजन मीडिया आल्यानंतर अशा प्रकारचे व्हिडिओ किंवा क्लिप्स या दाखवल्या जातात, ऐकवल्या जातात. आम्ही वस्तुस्थितीत दडपणार नाही या नावाखाली संपादक पत्रकारही अशा शिवीगाळीचं समर्थन करतात. त्यामुळे गोपीचंद पडळकर काय म्हणाले हे तुम्हाला कुठच्याही चॅनलवर ऐकायला आणि पाहायला मिळू शकतं. मी काय त्याचा उल्लेख करणार नाही, त्यांची भाषा वापरणार नाही. याचं कारण माझ्या मते ही गोष्ट अत्यंत लाजीरवाणी तर आहेच, पण असंस्कृतपणाची आहे, असभ्यपणाची आहे. सुसंस्कृत माणसाच्या शब्दकोशामध्ये गोपीचंद पडळकरांचे जे शब्द आहेत ते बसू शकत नाहीत. त्यामुळे मी त्याचा पुनरुच्चार करणार नाही. तुम्हाला जर इच्छा असेल तर ते काय म्हणाले हे जाऊन पहा. असो, तर मुद्दा असा आहे की जाहीरपणे त्यांनी ही भाषा वापरली, सगळ्यांना धक्का बसला. धक्का बसायचं काय कारण आहे मला कळलं नाही, कारण पडळकर अशा नाठाळपणाबद्दल प्रसिद्ध आहेत. तुम्हाला लक्षात असेल, जुलै महिन्यामध्ये विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनामध्ये पडळकरांचे समर्थक आणि जितेंद्र आव्हाडांचा एक समर्थक यांची विधान भवनाच्या आवारामध्ये हाणामारी झालेली होती.
जितेंद्र आव्हाडांनी पडळकरांना उद्देशून मंगळसूत्र चोर म्हटलं, हे निमित्त झालं होतं. दोघांमधला संघर्ष टिपेला गेला होता आणि प्रत्यक्ष विधानसभेचं अधिवेशन चालू असताना ही हाणामारी झाली होती. त्यावर बरीच चर्चा झाली होती. त्यामुळे मी पुन्हा त्या विषयाकडे येत नाही. एकतर मंगळसूत्र चोर असं म्हणणं कुणाला हे चूक आहे, हिणवणं हे अधिक चूक आहे, पण त्यावर मारामारी करणं ही त्याहून चूक आहे. असो, तर सांगायचा हेतू हा की हे जे पडळकर आहेत ते काय प्रकारचे आमदार आहेत हे तुम्हाला कळावं, म्हणजे कळलेलं असेल, मी काय सांगायची गरज नाही. तेव्हा जतचे ते आमदार आहेत. आता त्यांनी असभ्य भाषा वापरली. sharad pawar आंनी फोन केला देवेंद्र फडणवीस यांना की तुमचा आमदार अशी असभ्य भाषा वापरतोय, त्याला आवरा. आज फडणवीस यांनी सांगितलं पत्रकारांना, हो पवारांचा मला फोन आला होता आणि मी पडळकरांना सांगितलेलं आहे की अशी भाषा वापरणं काही योग्य नाहीये. पण एवढं म्हणून फडणवीस थांबले नाहीत. ते असंही म्हणाले, पडळकर हे अत्यंत आक्रमक नेते आहेत आणि त्यांना उज्ज्वल भविष्य आहे वगैरे वगैरे. आता हे म्हणायची काय गरज होती मला कळलं नाही, पण फडणवीसांनी सांगितलं की पडळकरांना उज्ज्वल भविष्य आहे, पण ते जेव्हा अर्थाचा अनर्थ करणारी भाषा वापरतात तेव्हा त्याचे परिणाम त्यांच्या लक्षात येत नाहीत, ते त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे वगैरे वगैरे. फडणवीसांनी थेट समज दिलेली नाही हे लक्षात घ्या. जे लोक असं म्हणतायत ना की फडणवीसांनी लगेच समज दिली, समज दिलेली नाही, ही काय समज देण्याची पद्धत नाही. समज म्हणजे एवढंच सांगायचं की तुम्ही जे बोललात ते अत्यंत आक्षेपार्ह आहे, असं वक्तव्य पुन्हा करू नका, कराल तर तुमच्या विरुद्ध पक्ष कारवाई करेल. अशी कडक भाषा देवेंद्र फडणवीस यांनी अजिबात वापरली नाही. पडळकरांनी नंतर पत्रकारांना सांगितलं, हो फडणवीसांचा मला फोन आला होता, त्यांनी सांगितलं अशी वक्तव्य करू नका, मी त्यांच्या सूचनांवर अंमल करीन वगैरे वगैरे. पण हे करताना पडळकर असं म्हणाले की जेव्हा मोदीजींच्या किंवा फडणवीसांच्या आईचा अपमान केला गेला तेव्हा sharad pawar आंनी फोन केला नव्हता. म्हणजे बघा यांची खुमखुमी किती आहे. एक तर स्वतः एक चूक केलेली आहे, अत्यंत असभ्य भाषा वापरलेली आहे, त्याबद्दल माफी मागायला तर ते तयार नाहीत, पण वर प्रश्न विचारतायत की मोदीजींच्या आईला बिहारमध्ये शिवी देण्यात आली तेव्हा नाही sharad pawar आंनी फोन केला.
अरे, जर मोदीजींच्या आईला कोणी बिहारमध्ये शिवी दिली असेल तर ते गैरच आहे, पण त्याचा शरद पवारांशी संबंध काय आहे? तुम्ही महाराष्ट्रातले आमदार आहात, तुम्ही शरद पवारांच्या पक्षाच्या वरिष्ठ नेत्याविरुद्ध शिवीगाळ केलेली आहे. sharad pawar दखल घेणारच, 100% घेणार. खरं तर दखल घेण्यापूर्वीच फडणवीसांनी समज द्यायला पाहिजे होती, पण फडणवीस ही समज देणार नाहीत. जी काय देतील ती वरवरची समज देतील, हे मी तुम्हाला सांगतो. कारण गोपीचंद पडळकर हे फडणवीसांनीच पोचलेलं प्रकरण आहे. पोचले असे गुंड पोचलेले आहेत, गुंड प्रवृत्तीचे लोक फडणवीसांनी पोचलेले आहेत, ज्यांना कोणतीही संस्कृती नाही, ज्यांना लाजलज्जा नाही. मी तुम्हाला एक एक नावं सांगतो कोण कोण लोक आहेत. गोपीचंद पडळकर आणि त्यांचे साथीदार आहेत सदाभाऊ खोत. खरं तर सदाभाऊ खोत हे पूर्वी चांगले कार्यकर्ते होते राजू शेट्टींबरोबर असताना. ते भाजपमध्ये गेले, राज्यमंत्री झाले, त्यानंतर आमदार झाले आणि त्यांचं डोकं जे काय बिरबिरलं तेही हल्ली वाटेल ते बोलतात, वाटेल ते बोलतात. या दोघांना जणू काय sharad pawar आणि पवार कुटुंबावर आणि Congress नेत्यांवर हल्ला करण्यासाठीच फडणवीसांनी नेमलेलं आहे. हे दोघंही फडणवीसांच्या टीमचे सदस्य आहेत, ते लक्षात घ्या. मी काय म्हणतोय, फडणवीस समज देणार नाहीत, दिली तरी वरवरची असेल. याचं कारण हे की फडणवीसांनी अशी माणसं गोळा केलेली आहेत. एकेकाळी तुम्हाला आठवत असेल की शरद पवारांचे सहकारी योग्य नाहीत अशी टीका महाराष्ट्रात होत होती. शरद पवारांचे सहकारी नेहमी त्यांना अडचणीत आणतात. आता फडणवीसांच्या सहकाऱ्यांविषयी तीच अवस्था आहे. बघा, मी तुम्हाला सांगितलं गोपीचंद पडळकर, सदाभाऊ खोत, आणखी एक नाव सांगतो, नितेश राणे. नितेश राणे यांचा सुद्धा वापर फडणवीस करतात हिंदू मुस्लिम तेढ वाढवण्यासाठी. नितेश राणे मुसलमानांविरुद्ध वाटेल ती विधानं करत फिरत फिरत असतात. त्यांच्या विरुद्ध अनेक FIR झालेले आहेत. पोलिसांनी त्या FIR नोंदून घेतला, पण पुढे काहीच कारवाई केलेली नाहीये, कारण नितेश राणे सुद्धा फडणवीसांच्या जवळ आहेत, निकटवर्तीय आहेत आणि त्यांना मुसलमानांना शिव्या देण्यासाठी फडणवीस वापरतात. पडळकर, सदाभाऊ खोत, नितेश राणे, आणखीन नावं सांगतो, आमदार रवी राणा आणि त्यांच्या पत्नी नवनीत राणा हे सुद्धा uddhav thackeray ंच्या विरोधात फडणवीसांनी पूर्वी सुद्धा वापरले. राम कदम यांचा सुद्धा वापर फडणवीसांनी केला. राम कदम हल्ली मागे मागे दिसतात. फडणवीसांची त्यांच्यावर खप्पामारजी झाली आहे की काय मला माहीत नाही, पण हल्ली ते बॅकफुटवर दिसतात. आणखीन दोन फडणवीसांचे शिलेदार आहेत, ते म्हणजे प्रवीण दरेकर आणि प्रसाद लाड.
कुठेही अडचण आली तरी फडणवीस या दोघांना वापरतात. म्हणजे बघा, ही माणसं, ही सगळी माणसं मुळात भाजपची नाहीत, मुळात संघाची नाहीत, पण ही फडणवीसांची टीम आहे. म्हणजे जर फडणवीसांच्या वर्षा बंगल्यावर जमणारी टीम ही देवेंद्र फडणवीसांची टीम असेल पत्रकारांची, पत्रकारांविषयी म्हटलं जातं लष्कर देवेंद्र, ही जर पत्रकारांची टीम असेल तर ही एका अर्थाने लष्कर देवेंद्रच आहे. ही जी सगळी आमदारांची टीम आहे, भाजप कार्यकर्त्यांची टीम आहे, यामध्ये आणखी एक नाव मला घ्यायचं राहिलेलं आहे, ते म्हणजे चित्रा वाघ. चित्रा वाघ यांचं नाव सुद्धा देवेंद्र फडणवीसांच्या टीममध्येच घ्यायला पाहिजे. आणि आणखीन एका बदमाशाचं नाव आहे, तो म्हणजे मोहित कंबोज. मोहित कंबोज हा या माणसाची राजकीय पार्श्वभूमी काय आहे हा संशोधनाचा विषय आहे. या माणसाला अनेक, म्हणजे वर्षा गायकवाड असं म्हणतात की त्यांना 30हून अधिक SRAची कामं मिळाली आहेत. मला माहित नाही 30हून अधिक मिळाली आहेत की नाही, पण मोहित कंबोज यांच्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची खूप कृपादृष्टी आहे. आणि मध्यंतरी आर्यन खानचं जे प्रकरण घडलं होतं त्यामध्ये मोहित कंबोज यांना देवेंद्र फडणवीसांनी वापरलं होतं. तेव्हा अशी अत्यंत वाह्यात माणसं देवेंद्र फडणवीसांनी आपल्या भोवती गोळा केलेली आहे. त्यामुळे असं होतं की फडणवीसांची प्रतिमा स्वच्छ राहते. फडणवीसांना काही वाह्यातपणे बोलावं लागत नाही. ते कधी कधी बोलतात, आक्षेपार्ह बोलतात, पण यांच्यासारखं बोलत नाही. हे वाटेल ते कुणाच्याही अंगावर जाऊ शकतात अशी माणसं आहे. कुणाच्याही अंगावर जाणारी ही श्वापद आहेत हे लक्षात ठेवा. मी त्यांना कुत्रे वगैरे म्हणणार नाही, असं कारण तो कुत्र्यांचा अपमान आहे. कुत्रा प्राणी अत्यंत इमानदार आहे आणि तो चांगला प्राणी आहे. या लोकांना जनावरांची उपमा देऊन मी जनावरांचा अपमान करू शकत नाही, पण ही राजकीय श्वापद आहेत हे लक्षात ठेवा. अशी श्वापद सगळी फडणवीसांनी गोळा केलेली आहेत. तर मुद्दा असा आहे की पडळकर एकटे नाही आहेत, अशी लष्कर हे देवेंद्र वेगळ्या प्रकारचं इथे जमा झालेलं आहे. आता नेमकं घडलं काय सांगलीमध्ये, एवढे का चिडले जयंत पाटलांवर गोपीचंद पडळकर? जतमध्ये एका अभियंत्याचा मृत्यू झाला, स्थानिक अभियंत्याचा मृत्यू झाला. त्या अभियंत्याचं नाव होतं अवधूत वडार. अवधूत वडार यांचा मृत्यू झाल्यावर त्यांच्या कुटुंबियांनी आरोप केला गोपीचंद पडळकरांवर की आमदार गोपीचंद पडळकर यांच्या साथीदारांच्या दबावामुळे हा मृत्यू झालेला आहे, ही आत्महत्या झालेली आहे, ही आत्महत्या नसून खून आहे असा आरोपही त्यांनी केला.
गोपीचंद पडळकरांचा संशय हा की हे जे कुटुंब आहे ते जयंत पाटील यांच्या मतदारसंघातलं आहे, त्यांनी हा आरोप जयंत पाटील यांच्या सांगण्यावरून केलेला आहे असा यांचा संशय. जयंत पाटील यांनी जाहीरपणे गोपीचंद पडळकर यांना पूर्वी मंगळसूत्र चोरही म्हटलं होतं, त्यानंतर ते गणेशोत्सवामध्ये खंडणी गोळा करतात असाही आरोप केला होता, त्यामुळेही चिडले होते गोपीचंद पडळकर. त्यांनी थेट जयंत पाटलांचे आईबाप काढले. एक तर लक्षात घ्या, सांगलीमध्ये याची तीव्र प्रतिक्रिया उमटलेली आहे. आज दिवसभर सांगलीमध्ये गोपीचंद पडळकरांचा निषेध होत होता वेगवेगळ्या मार्गाने, कोणी धरणं धरलं, कोणी निदर्शनं केली, निषेध होत होता. याचं कारण सांगलीची ही परंपरा नाही, विरोधकांशी सौजन्याने वागण्याची सांगलीची परंपरा आहे. वसंतदादा पाटील आणि राजाराम बापू पाटील यांच्यामध्ये संघर्ष होता हे सगळ्यांना माहिती आहे, पण तरी सुद्धा त्यांनी एक सार्वजनिक जीवनाची पातळी राखली होती हे लक्षात घ्या. राजकीय संघर्ष असला तरी घरातल्या लोकांना त्यात ओढायचं नाही, एकमेकांना शिवीगाळ करायची नाही, हे या नेत्यांनी पाळलं. पतंगराव कदम सुद्धा सांगलीतले आहेत, आता विश्वजित कदम आहेत किंवा इतर सांगलीतले जे नेते आहेत, शिवाजीराव देशमुखांचं नाव घेता येईल, हे सगळे राजकारणामध्ये सभ्यपणे वागत होते. आणि लक्षात घ्या, सांगलीमध्ये विरोधी पक्षाचे जे नेते होते, संभाजी पवार आधी जनता पक्षात होते, नंतर ते भाजपमध्ये गेले, व्यंकप्पा पत्की यांनी सुद्धा कधी टीका करताना, सत्ताधाऱ्यांवर टीका करताना कायम Congress विरुद्ध लढले, पण सत्ताधाऱ्यांवर टीका करताना पातळी कधी सोडली नाही. ही पातळी या गोपीचंद पडळकरांनी सोडली म्हणून त्यांची दखल घ्यावी लागते, नाहीतर दखल घ्यावी याही पात्रतेचा हा माणूस नाहीये. माझं इतकंच म्हणणं आहे, गोपीचंद पडळकर स्वतःला धनगरांचे नेते म्हणवतात. 2014ला त्यांनी विधानसभेची निवडणूक लढली होती, ते हरले होते. त्यानंतर 2019ला ते भाजपमधून गेले वंचित बहुजन आघाडीत. प्रकाश आंबेडकरांनी त्यांना पहिली प्रतिष्ठा दिली आणि त्या निवडणुकीत ते हरले असले तरी 2.5-3 लाख मतं त्यांना मिळाली. ही धनगरांची मतं आहेत म्हणून त्यांची किंमत वाढली आणि ते धनगरांचे नेते झाले. त्यानंतर ते भाजपमध्ये गेले, फडणवीसांनी त्यांना आश्रय दिला, त्यांना विधानसभेचा आमदार केलं आणि आता परवाच्या निवडणुकीमध्ये 24 सालच्या ते निवडून आलेले आहेत जत म्हणून. तेव्हा मुद्दा असा आहे की या पडळकरांना फडणवीसांनीच पाळलेलं आहे, त्यांनीच पोसलेलं आहे आणि तेच त्यांना मोठं करतायत. तेव्हा हे जे काय महाराष्ट्राच्या राजकारणाची अधोगती आहे त्याच्यामध्ये फडणवीसांचं योगदान मोठं आहे हे आपण विसरता कामा नये. आणि हे कधीपासून सुरू झालंय महाराष्ट्रामध्ये? 2014च्या पूर्वी महाराष्ट्रात शिवीगाळ करणारे राजकारणी नव्हते का? होते, पण अपवादाने होते. सार्वजनिक आयुष्यामध्ये किंवा व्यासपीठावरून विरोधकांना शिवीगाळ करणारे नेते किती होते? अगदी यशवंतराव चव्हाणांपासून आपण मोजले तरी फार नावं घेता येणार नाही. एक नाव घेता येईल, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचं. बाळासाहेब ठाकरे आपल्या विरोधकांची कसल्याही भाषेमध्ये, अश्लील भाषेमध्ये शिवीगाळ करून चेष्टा करायचे, हे खरं आहे. त्याला ठाकरी भाषा असं म्हटलं जायचं, परंतु ते सुद्धा चूकच होतं हे लक्षात घ्या. बाळासाहेब ठाकरे यांची भाषा, त्यांची पद्धत अत्यंत चूक होती. ठाकरी भाषेचं समर्थन महाराष्ट्रातल्या मध्यमवर्गीयांनी अनेक वर्ष केलं, तेही चूक होतं. तेव्हा बाळासाहेब ठाकरे होते, पण इतर नेते अशा प्रकारची भाषा कधीही वापरायचे नाहीत. गोपीनाथ मुंडेंनी ही भाषा वापरली नाही, प्रमोद महाजनांनी वापरली नाही, शरद पवारांनी तर वापरायचा प्रश्नच येत नाही. sharad pawar विरोधकांशी अत्यंत सभ्यपणे वागतात, जयंत पाटीलही सभ्यपणे वागतात. ajit pawar तोंडाला येईल ते बोलत असतील, पण तरी सुद्धा बड्या बड्या नेत्यांविषयी बोलताना ते सुद्धा सांभाळून बोलतात हे लक्षात घ्या. ते कार्यकर्त्यांना वाटेल ते बोलतात, ते पोलीस अधिकाऱ्यांना वाटेल ते बोलतात. त्यांनी शरद पवारांविरुद्ध सुद्धा वाटेल ते टीका केली आहे. मला माफ करा, मला एकदम डोक्यातून गेलं, पण एकदा टीका केलेली आहे वाटेल ती त्यांच्या अंगाशी आलेली आहे. तेव्हा मी अजित पवारांचा अपवाद करतो, पण ajit pawar सोडले तर असे नेते महाराष्ट्रात नाही. 2014 नंतर ही विकृती आली. पडळकर ही विकृती आहे, सदाभाऊ खोत ही विकृती आहे. मी ज्यांची ज्यांची नावं घेतली ती संस्कृती नसून विकृती आहे, लक्षात घ्या. आणि ही विकृती संघाच्या परंपरेत बसते का, हा मला फडणवीसांना प्रश्न विचारायचा. बसते काही सांगा. 2014च्या पूर्वी सुद्धा काही नेते शिवीगाळ करत असतील, पण Congress ची ही परंपरा आहे असं कोणी म्हणणार नाही. Congress नेत्यांनी याचं कधी समर्थन केलं नाही. 2014 नंतर आपल्या विरोधकांना शिवीगाळ करायची परंपरा नरेंद्र मोदींनी सुरू केली. हे सगळे फडणवीस काय, फडणवीसांचे सगळे जे लष्कर आहे ते काय, हे सगळे मोदींचे अनुयायी आहेत हे लक्षात घ्या. जाहीरपणे सोनिया गांधींना विधवा म्हणणं, 50 लाखाची गर्लफ्रेंड म्हणणं हे मोदींनी केलं. विरोधकांचं चारित्र्य हनन करण्याची पद्धत निवडणूक प्रचारामध्ये नरेंद्र मोदींनी सुरू केली हे लक्षात घ्या.
पडळकर त्याच मार्गाने चाललेले आहेत. जेव्हा नेते चुकीचे वागतात तेव्हाच त्यांच्या अनुयायांना किंवा दुसऱ्या फळीतल्या नेत्यांना असं करण्याची हिंमत होते. एखाद्या नेत्याने असभ्यपणा केला आणि पक्षाने त्याच्यावर कारवाई केली तरी दुसऱ्याला हिंमत होणार नाही. इथे कोणावरच कारवाई होत नाही. मला सांगा, आत्ता फडणवीस म्हणतायत मी त्यांना समज दिली वगैरे, कारवाई करा ना, आहे का हिंमत तुमची कारवाई करायची? तुम्ही का अभय देताय पडळकरांना हे आम्हाला सांगा. तुम्ही जर सुसंस्कृत असाल आणि तुम्हाला असं वाटत असेल की राजकारण सभ्य मार्गाने झालं पाहिजे तर पडळकर, सदाभाऊ खोत किंवा राणे ते यांच्यावर कारवाई करा. ती तुम्ही करत नाही, तुम्ही त्यांना मुभा देता, कारण ही मोदी संस्कृती आहे. विरोधकांवर चिखलफेक करा. राहुल गांधींवर कशा प्रकारे चिखलफेक केली बघा. आता राहुल गांधींनी 7 ऑगस्टला पहिली पत्रकार परिषद घेतली, काल दुसरी पत्रकार परिषद घेतली. त्यानंतर सुद्धा सोशल मीडियावर राहुल गांधींची अत्यंत वाईट पद्धतीने बदनामी होते. ही मोदी संस्कृती आहे. 2014 नंतर विरोधकांच्या प्रश्नांना उत्तर न देता त्यांच्यावर चिखलफेक करायची हे सुरू झालेलं आहे. तेव्हा हे जे गोपीचंद पडळकर आहेत ते मोदी संस्कृतीचाच भाग आहे, लक्षात घ्या. जोपर्यंत मोदी बदलणार नाहीत तोपर्यंत हे नेतेही बदलणार नाहीत, हे मी तुम्हाला सांगतोय. ही संस्कृती आता देशाच्या राजकारणाचा अविभाज्य घटक झालेली आहे. विरोधकांची वाट लावा, विरोधकांचं चारित्र्य हनन करा, शक्य झालं तर त्यांना जिवंत ठेवू नका. हेही होतं अनेक ठिकाणी, हेही होतं अनेक ठिकाणी, आपण पाहिलेलं आहे 2014 पासून आजपर्यंत. मी एवढंच सांगतो, गोपीचंद पडळकर यांच्याविषयी आपण आक्षेप घेतोय, इतर नेत्यांविषयी आक्षेप घेतोय. भाजपमध्ये ही संस्कृती आता रुळलेली आहे, पण इतर पक्षात सुद्धा ही संस्कृती आहे. म्हणजे शिंदेच्या पक्षात सुद्धा हीच संस्कृती आहे. शिंदेचे खासदार नरेश म्हस्के ज्या भाषेत बोलतात, खासदार व्हायची यांची पात्रता आहे का? आम्ही बघितलेत मधु दंडवत्यांसारखे खासदार महाराष्ट्रात चांगले खासदार होऊन गेलेले आहेत. अगदी भाजपची नावं घ्यायची तरी सुद्धा नितीन गडकरी आहेत, प्रमोद महाजन आहेत, त्यांनी कधी शिवीगाळ केली नाही.
चुकीचं राजकारण केलं असेल, शिवीगाळ मात्र केली नाही. गोपीनाथ मुंडेंनी कधी शिवीगाळ केली नाही. नरेश म्हस्के ठाण्याहून निवडून आले, कसे निवडून आले, त्यांना का मतं देतात लोक, हा खरा प्रश्न आहे. पण हे जे पडळकर किंवा यासारखे विकृत नेते आहेत, वेगवेगळ्या पक्षात आहेत, संजय राऊत यांच्या भाषेलाही अनेकदा आक्षेप घेतला जातो आणि तो योग्य आहे असं मला वाटतं. संजय राऊत तर संपादक आहेत, त्यांच्याकडे शब्दसंपदा आहे. काही काळ मला असं वाटत होतं ज्यांच्याकडे शब्दसंपदा नसते ते शिव्यांवर उतरतात, पण संजय राऊत सुद्धा शब्दसंपदा असून सुद्धा शिव्यांवर उतरतात. ते गैर आहे हे संजय राऊतांना सुद्धा सांगितलं पाहिजे. तुमच्याकडे जर योग्य शब्द असतील तर तुम्ही सभ्यपणे ते वापरा, लोकांना शिवीगाळ करू नका. आज तुम्ही शिवीगाळ करता, उद्या तुमची मुलं शिवीगाळ करतील. समाज असाच अधोगतीकडे प्रवास करत जातो हे विसरू नका. मला शेवटचा मुद्दा मांडायचा आहे की पडळकर सारखी जी माणसं आहेत, नितेश राणे सारखी जी माणसं आहेत, यांना जे मतं देतात त्यांना मला विचारायचं आहे की तुम्हाला असाच लोकप्रतिनिधी हवा होता का? गुंड, मवाली, वाह्यात असाच लोकप्रतिनिधी हवा होता का, याचा विचार करा. कारण हे राजकारणी जेवढे जबाबदार आहेत अधोगतीला, त्यापेक्षा अधिक मतदार जबाबदार आहेत असं माझं म्हणणं आहे. अशा वाह्यात लोकप्रतिनिधींना मतं देणं ही सगळ्यात मोठी चूक आहे लोकशाहीतली, सगळ्यात मोठी चूक आहे. तेव्हा पुढच्या वेळेला आपला लोकप्रतिनिधी गेल्या 5 वर्षात कसा वागला, त्यांनी कोणाला शिवीगाळ केली का, याचा विचार करा. पडळकरांसारखे लोक आपल्या जातीच्या जीवावर, धनगरांचे नेते स्वतःला म्हणतात, जातीच्या जीवावर निवडून येतात, हेच दुर्दैव आहे. खरं तर आपल्या वागण्याने ते अख्ख्या धनगर समाजाचाही अपमान करतायत, हे लक्षात घ्या. त्यामुळे अशा वाह्यात नेत्यांना घरी पाठवणं हेच मतदारांचं कर्तव्य आहे. असो, आज इथेच थांबूया. पडळकरांचा निषेध करूया, असं वागणाऱ्या सर्व राजकारण्यांचा, सर्व पक्षीय राजकारण्यांचा निषेध करूया आणि त्यांना सांगूया ही महाराष्ट्राची संस्कृती नाही. आणि आज इथेच थांबूया.